महोदय, धन्यवाद सभापती महोदय. मंत्री महोदय, तुम्ही सांगताना सांगितले, परंतु एका बाजूला लाडपागेची जी शिफारस आपण वारंवार चर्चा करतात, आपण सांगता ती मंजूर करतोय. त्या शिफारसमध्ये पण देखील सभापती महोदय हे सुस्पष्ट म्हटलेलं आहे की निव्वळ फक्त अपंगत्व नाही, पण त्यांचे आजार किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या तरी देखील अंतर्भूत करण्याचं काम आपण करतोय. आपण दिलेला आकडा किंवा आपण दिलेली माहिती हे माझा स्पष्ट मत आहे, हे अयोग्य आहे. कारण आपण जे आयडेंटिफाय झालेले आहेत त्यांची मागणी केली जी आहे, पण अनेक असे जे महानगरपालिकेमध्ये पण जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पण नाही आहे. म्हणून ह्याच्यातून सुस्पष्ट माहिती येण्याच्या दृष्टिकोनातून जसं लाडपागेची समितीची शिफारस आपण मान्य केलं होतं हाऊसमध्ये, ते लागू जसं मुंबई महानगरपालिका सोडून बाकी जे करतायत इकडे करत नाही, ते तुम्ही लागू करणार आहात का? हा झाला एक भाग. आपणच म्हटलं की कॉन्ट्रॅक्टरना सांगितलेल्या नियमाप्रमाणे ते किमान वेतन देत नाही तर हे पैसे कुठनं देणार आहेत? तर अशा ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी केलेलं जर नसेल तर त्यांच्यावरती आपण उचित कारवाई करणार.